Hello everyone, good morning. आणि आजपासून मी माझा नवीन ब्लॉग सुरू करते आणि मला तुमच्या सर्वांची सपोर्टची खूप गरज आहे. सकाळचे पहाटेचे चार वाजलेले आहेत. मी रोज याच टायमाला उठते, थोडं मेडिटेशन करते, त्यानंतर माझ्या मुलाला उठवायला जाते. त्याची एक्झाम चालू आहे त्यामुळे मीही त्याला उठवते, म्हणजे साडेसहा पर्यंत तो त्याचा स्टडी करतो. तुम्ही पाहू शकता बाल्कनीच्या बाहेर अजून अंधार काळोख भरपूर आहे. आणि या टायमाला उठून मला स्वयंपाक करावा लागतो, कारण माझ्या मिस्टरांना पाच वाजता घर सोडावं लागतं. तर बऱ्याचशा महिलांना असं वाटतं, मुलींना असं वाटतं, मॅडम म्हणजे मला सलूनमध्ये विचारतात ॲक्च्युली, मॅडम तुम्हाला घरी काही काम नसतं का हो, तुम्ही नेहमी ॲक्टिव्ह असता, तुम्ही नेहमी फिट असता, तुम्ही नेहमी स्माईलवरती असता. पण काय सांगणार त्यांना त्याच्या मागची दशा, म्हणजे मला देखील असतं, कामं असतात, मी देखील सगळी कामं करून हे सगळं करते. आणि त्यांना मला हा व्हिडिओ दाखवायचा आहे की ज्या बी मोटिवेट होतात, अजिबात बी मोटिवेट न होता मोटिवेट व्हा आणि आपल्या कामावर फोकस करा. हेच काम तुम्हाला खूप पुढे नेईल. फक्त आपलं घर संसार सगळं सांभाळून पुढे चाला. फॅमिलीचा देखील तुम्हाला तेवढाच जास्त सपोर्ट भेटतो, कारण मला माझ्या फॅमिलीचा प्रचंड सपोर्ट आहे. माझ्या मिस्टरांच्या, माझ्या मुलांचा, माझ्यासाठी तीच मोठी माझी खूप मोठी खरी संपत्ती आहे. आणि हेच मी सांगेल महिलांना की मोटिवेट व्हा, बी मोटिवेट होऊ नका. त्यांना व्हिडिओ पाठवा माझे हे, ज्या बी मोटिवेट होत आहेत महिला त्यांना. तर कपडे वगैरे सकाळचे सकाळीच मी ही सगळे पटापट कामं उरकून घेते. घरातले कपडे वगैरे आवरणं, घड्या वगैरे घालणं, त्याचबरोबर गरम पाणी देखील मध्ये मध्ये घेत राहते. आणि हे करत असताना मी कंटिन्यू स्वतःला मोटिवेट करण्यासाठी युट्यूबला व्हिडिओ लावत असते मोटिवेशनचे. आणि ते ऐकत ऐकत आहे ना, कारण की ते ऐकल्यावरती एनर्जी येते, नाही तर झोप येते. त्यानंतर वर्कआउट मी स्टार्ट करते. साडेपाच ते साडेसहा पर्यंत कम्प्लीट वर्कआउट करते. थोडंसं स्पीडने घेतलेले त्यामुळे तुम्हाला थोडंसं कार्टून टाईप वाटेल, पण असो, व्हिडिओ तेवढा मोठा होतो त्यामुळे मी केलेला आहे. तर आपल्या ज्ञाना मी प्रत्येक गोष्ट शिकत राहते, कंटिन्यू शिकत राहते. तर हीच गोष्ट राहून जाते, म्हटलं आता ही पण स्टार्ट करायची आणि स्वतःमध्ये चेंजेस करायचे. तर मी तर करते, तुम्हीही करा. आणि वर्कआउट झाल्यानंतर जो फेसवरती स्वेटिंगचा ग्लो येतो तो अफलातून आहे आणि तो मला दाखवायला जास्त आवडतो, कारण की मी ज्यांचे ज्यांचे व्हिडिओ पाहते ना त्यांचे स्किनवरती असे ते दाखवतातच, सो म्हणून दाखवला. त्याचबरोबर माझ्या बाहेर बाल्कनीच्या बाहेर बघा तुम्ही की धुकं पडलेली आहेत पहाटेचे.
पहाट नाही म्हणताय ना, सहा वाजलेत, सहा वाजता, साडेसहा वाजले, सॉरी, साडेसहा वाजता कंप्लीट संपतं. त्यानंतरचे हे धुके आहेत आणि बाहेरचा व्ह्यू फार सुंदर आहे. मला खूप मोटिवेट होतं माझ्या बाल्कनीच्या बाहेर मी जेव्हा उभी राहते, म्हणजे तिथे छान वाटतं. त्यानंतर आमच्या साहेबांना स्कूलला सोडवण्याची जबाबदारी माझ्यावर असते आणि त्यांना लाडीगोडी लावून स्कूलला सोडवणं, एक्झाम आहे चालू त्याच्यामुळे त्यांनाही मोटिवेट करणं हे माझं मातृत्व कर्तव्य आहे. आणि मस्त आम्ही मजेशीर जातो गप्पा मारत, असं झालं तसं झालं. त्यानंतरचा थोडाफार जो वेळ असतो तो माझ्या स्वतःसाठी असतो, मी माझ्या स्वतःसाठी देते. काही प्लॅनिंग्स असतात, काही सगळ्या काही गोष्टी समथिंग. आणि त्यानंतर मी स्वतःला रेडी करते, स्वतःला आवरून घेते सगळं व्यवस्थित. त्यानंतर माझ्या कामाला तयारीला लागते. काम करता करता माझे क्लायंट देखील खुश होतात माझ्याकडनं आणि माझे स्टाफ देखील फार हॅपी असतात माझ्यासोबत आणि आम्ही फार मिळून मिसळून काम करतो. असं नाही की माझ्या सलूनमध्ये फक्त स्टाफच करतात, मी देखील करते. माझ्या क्लायंटला माझा स्पर्श हवा असतो त्यामुळे. आणि मी स्वतःला नेहमी अपग्रेड करत राहते, कारण की मला शिकायला फार आवडतं. शिक्षण ही एक गुरुकिल्ली आहे म्हणतात ना, म्हणजे यशाची गुरुकिल्ली आहे आणि ती माझ्यासाठी खूप मोठी धनसंपत्ती आहे आणि ती घेतली तर मला खूप एनर्जी लेवल वाटतं. त्यामुळे मी सतत वर्कशॉप, सेमिनार आणि क्लासेस करत राहते आणि मी स्वतः तर अपग्रेड होतच राहते. त्याचबरोबर मी माझ्याकडे येणाऱ्या इतर मुलींना देखील अपग्रेड करते, मोटिवेट करते, जेणेकरून ते पण त्यांच्या लाईफमध्ये तितकंच आपण मोठे व्हावे आणि त्यांचं करिअर तेवढंच मोठं व्हावं, त्यांनीही तेवढंच वर्क करावं, हा माझा मोटो असतो. तर प्लीज महिलांना, हा व्हिडिओ प्रत्येक महिलांकडे गेला पाहिजे ज्या घरामध्ये प्रॉब्लेमला धरून बसतात, रडत राहतात, प्रॉब्लेमला फेस करून पुढे कसं जायचं हे मी त्यांना सांगेल. काही वाटलं तर मला खाली माझा नंबर दिलेला आहे, संपर्क करा. Thank you so much, तुम्ही इतका वेळ मला ऐकलं.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. सगळ्यात महत्त्वाची पोस्ट पावती मला ह्याची भेटेल ती कमेंटमध्ये भेटेल. तुमची कमेंट वाचून मी अधिक जास्त मोटिवेट होऊन अजून जास्त व्हिडिओ व्हिडिओ तुमच्यासाठी बनवेल. आणि thank you so much पुन्हा एकदा, बाय.